आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. बदलापूरमधील तरुण उद्योजक निमेश जनवाड यांना लोकमतच्या एक्सलन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. उद्योगमंत्री उदय सामंत आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते जनवाड यांना या पुरस्काराने गौरवण्यात आले. बदलापूर शहरातील सर्वात तरुण उद्योजक म्हणून निमेश जनवाड त्यांची ओळख असून त्यांनी अगदी कमी वयात साता समुद्रापार झेप घेतली आहे. आता लोकमतसारख्या अग्रगण्य वृत्तसमूहाने दखल घेत केलेल्या या सन्मानामुळे आणखी ऊर्जा मिळाल्याची प्रतिक्रिया निमेश जनवाड यांनी दिली आहे. बदलापूर शहरात उद्योजक निमेश जनवाड यांना चिंतामणी क्रिएशन नावाने व्यवसाय आहे. चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून परदेशात पर्यावरणपूरक गणेश मूर्ती, पणत्या यांसह इतर पूजा सामग्री एक्सपोर्ट केली जाते. दरवर्षी त्यांच्या माध्यमातून हजारो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती जगभरात पाठवल्या जातात. लोकमत समूहाच्या माध्यमातून राज्यभरातील उद्योजक, डॉक्टर आणि इतर क्षेत्रातील मान्यवरांना लोकमत एक्सलन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यामध्ये उद्योजक निमेश जनवाड यांची सुद्धा निवड करण्यात आली होती. मुंबईतील ताज हॉटेलमध्ये झालेल्या समारंभात उद्योगमंत्री उदय सामंत, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते जनवाड यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी राज्यभरातून आलेल्या सत्कार मूर्ती आणि मान्यवरांच्या उपस्थितीत निमेश जनवाड यांच्या कार्याची ओळख करून देण्यात आली. जनवाड यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याने बदलापूरच्या उद्योग क्षेत्रात मानाचा तुरा खोवला आहे. निमेश जनवाड यांना पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांच्यावर बदलापूर शहरातूनच नाही तर देश विदेशातून कौतुकाचा वर्षाव होतोय. परदेशातील भारतीय उद्योजक निमेश जनवाड यांना उद्योजक म्हणून घडवणारे त्याचे गुरु मसाला किंग धनंजय दातार यांच्यासह अनेकांनी त्यांचं कौतुक केलं आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.